एक जबर असे ठिकाण, एक picnic spot संडेला मजा घेण्यासाठी इथे येऊ शकता. जवळचं स्टेशन कल्याणहून खडवली, टिटवाळा संपल्या संपल्या. सेंट्रल रेल्वेवरील टिटवाळा पुढील स्टेशन आणि स्टेशनहून साधारणतः 5-10 मिनिटात आपण चालत या नदीपर्यंत येऊ शकतो. विनंती बस थांबा, मातोश्री वृद्धाश्रम खडवली. खडवली या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि उन्हाळ्यात सर्वात म्हणजे जे काय पर्यटक लोक आहेत त्यांना फिरण्याचं सर्वात जबरदस्त असं ठिकाण म्हणजे खडवली. इथे मातोश्री वृद्धाश्रम आहे आणि ही आहे खडवली नदी, पाहू शकता. सेंट्रल रेल्वे लाईनवरील टिटवाळा स्टेशनच्या पुढील स्टेशन म्हणजे खडवली स्टेशन. आणि खडवली स्टेशनवर उन्हाळ्यात खूप गरमी होत असते, त्यावेळेस थोडा थंडावा मिळावा, आराम मिळावा म्हणून लोक या ठिकाणी पर्यटन म्हणून फिरायला येतात आणि खूप आनंद घेतात. पाण्यात ओले चिंब भिजून भिजून पाण्यात आंघोळ घेतात. तसेच या नदीवर जे काय आपले एखाद्या घरात कोणी मृत्यू पावल्यावर अस्थी जे आपण वाहतो त्या वाहण्यासाठी देखील इथे बरेच लोक येतात आणि इथे अस्थी वितरण केली जाते. परंतु आज रविवारच्या दिवशी तर इथे अमाप गर्दी असते, भरपूर गर्दी असते, तुम्ही पाहू शकता. आणि हे जे वाहते पाणी, हे वाहते पाणी भातसा जे धरण आहे, जे डॅम आहे, त्या भातसा धरणातून जे पाणी सुटलेलं आहे ते पाणी आहे. आणि हे भातसा धरण तून आलेलं पाणी आणि तुम्ही पाहू शकता ही नदी खडवली नदी. सेंट्रल रेल्वेवरील टिटवाळा पुढील स्टेशन आणि स्टेशनहून साधारणतः 5-10 मिनिटात आपण चालत या नदीपर्यंत येऊ शकतो. तसेच मुंबई नाशिक महामार्ग आहे, त्या मुंबई नाशिक महामार्गावरील पडघा जे गाव आहे, टोल नाका, पडघा टोल नाका, त्याच्या पुढे जरासं आले का तिथून एक आपल्या उजव्या हाताला वळण वाटते, तो वळण खडवलीला आपल्याला घेऊन येतो आहे. आणि तुम्ही पाहू शकता खडवली स्टेशन, इथून साधारणतः 5-10 मिनटं चालत गेलं खडवली स्टेशन आणि पाण्यात भरपूर आनंद लुटताना नदीत मधोमध तुम्ही पाहू शकता. तिथे दशविधी क्रिया सुरू असते. आणि 2008 साली हा जो ब्रिज दिसतो आहे, या ब्रिजवर आपण आहे, हा ब्रिज 2008 साली बांधण्यात आलेला आहे नवीन. त्यापूर्वी हा जुना ब्रिज होता. हे तुम्ही पाहू शकता, ब्रिज तुटलेला काम आहे सर्व. आणि इथे सर्व आंघोळ करतात, मजा घेतात बघा पावसातनं. आणि यापूर्वी जुना ब्रिज जो मला वाटतं 2008 साली नवीन बांधला, त्याच्या अगोदर काहीतरी इथे तुटलेला हा ब्रिज.
आणि ही नदी जी इथून पुढे मग bhatsa dam जो आहे तिकडून येते आणि जवळ PC डॅमला जाते. PC डॅमवरून मग पुढे आपली जी खाडी वगैरे तिथे जोडली जाते. अशा प्रकारे व्हिडिओ. इथे एक छोटासा मंदिर आहे अजून बऱ्याचशा इथे मंदिर देखीलच प्रसिद्ध असे एक दत्त मंदिर देखील आहे. मी काही गेलेलो नाही आहे पण ऐकून आहे, वाचून आहे. हे पहा इथे मस्तपैकी पाण्यात काही जण आठवड्यात एकदा कपडे धुवायला देखील खडवली येथे येतात. श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार, ग्रामपंचायत टेरे. मी योगेश आत्माराम आंबावले आपले मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आणि सध्या मी आहे ते खडवली येथे. तुम्ही पाहू शकता खडवलीचे दृश्य. इथे रविवारी प्रचंड गर्दी असते, खास करून उन्हाळ्यात. आता पुऱ्या अंगाची लाई लाई झालेली असल्यामुळे लोक एक ठिकाण शोधत असतात, त्यामुळे इथे आहे ते ठिकाण. आणि मध्यवर्ती रेल्वे स्टेशनवरील सर्वात म्हणजे सर्वांना जवळ असणारे स्टेशन, टिटवाळा संपला का त्याच्या पुढे स्टेशन हे खडवली आहे. म्हणजे पाहू शकता इथे लोक गाड्या देखील धुतात नदीत जाऊन, कोणी बाईक धुतो, कोणी रिक्षा धुतोय. हा जुना पूल. खडवली संदर्भात आपल्याला ज्या काय माहिती असतील अजून खडवलीत नक्की काय काय प्रसिद्ध काय काय नाही ते आपण कमेंटद्वारे कळवू शकता. आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. हे बघा बाईक धुता झाली, बाईक चालू झाली, बरेच जण बाईक धुतात. तिथे बघा लहान मुलगा आंघोळ करतोय दिसतोय, बघा पाणी घेऊन घेऊन आंघोळ करतोय. <laughs> रिक्षा आल्यात. खडवली नदी सर्व आंघोळ करताना एक जब्बर असे ठिकाण, एक picnic spot संडेला मजा घेण्यासाठी इथे येऊ शकता. जवळचं स्टेशन कल्याणहून खडवली, टिटवाळा संपल्या संपल्या. आणि पाहू शकता इथे पूर्ण नदी, पूर्ण खडवली नदी.
हा ना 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 तेच तर पाणी द्यायचंय, दोन नैवेद्य पण घेऊन या.